नमस्कार मित्रांनो, Marathi Railtell आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण कुठे आलेलो आहोत? तर आज आपण हडपसर रेल्वे स्टेशनला आलो आहोत. इथे येण्याचं कारण म्हणजे आपल्याला हडपसर रेल्वे स्टेशनवरती जे काही रिडेव्हलपमेंट चालू आहे, आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की हडपसर हे भविष्यामध्ये एक टर्मिनल स्टेशन बनणार आहे आणि त्याचे रिडेव्हलपमेंटचं काम माझ्या मागे तुम्ही पाहू शकता. हे काम इकडे चालू आहे, स्टेशनची बिल्डिंग उभारणं चालू आहे आणि अजून बरेचसे कामं चालू आहेत. हे सगळे कामं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करू त्यापूर्वी आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर मित्रांनो, सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि हे आपण आपल्यासमोर ही बिल्डिंग पाहू शकता. अशी भव्य दिव्य अशी बिल्डिंग इथे हडपसर रेल्वे स्टेशनला उभारली जात आहे.
स्टेशनच्या एंट्रन्सवरती नाही का विविध म्हणजे पुण्यामधल्या किंवा पुण्याच्या आजूबाजूला जे प्र प्रसिद्ध ठिकाणं आहेत त्याच्या कलाकृती साकारलेल्या आहेत. आपण पाहू शकता इकडे. हे बघा, पुणा एकोणीसशे पंचवीस, त्यानंतर हे पुणे विद्यापीठाची, त्यानंतर तिकडं बघायला गेलं ना आपण तर हे बघा, हे सिंहगड किल्ला झाला, तिकडे शनिवारवाडा झाला. तर ह्या कलाकृती साकारलेल्या तिकडे. आणि ह्याचं वैशिष्ट्य काय माहिती मित्रांनो तुम्हाला, हे कलाकृती ज्या आहेत हे एका मोठ्या शीटमध्ये, म्हणजे हे जी शीट आहे ना मोठी, ह्या शीटमध्ये पंचिंग करून तयार केलेले आहेत. म्हणजे हे वैशिष्ट्य आहे याचं. हे बऱ्याच स्टेशनमध्ये असं बघायला मिळत नाही आपल्याला. हे इथे बघू शकता आपण, पंचिंग करून मोठ्या लोखंडाच्या शीटला पंच करून ही कलाकृती बनवली त्यांनी.
हडपसरच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आपण आलेलो आहेत आणि <clears throat> इथे स्टेशनचे रिडेव्हलपमेंटचे जर कामं बघायला गेलं तर आपण आपल्यासमोर बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो की हा जो आहे हा एक फूट ओव्हर ब्रिज इथे बांधला आहे आणि हा फूट ओव्हर ब्रिज अशा पद्धतीने बांधलेला आहे. याचं एक जे टोक आहे ते सरळ इथून स्टेशनच्या बाहेर जातं आणि जे दुसरं हे टोक आहे ते इकडून प्लॅटफॉर्म नंबर एक वरती एंट्रन्स देण्यासाठी आणि त्यानंतर सरळ तोच फूट ओव्हर ब्रिज आपण पाहू शकता की प्लॅटफॉर्म नंबर दोन आणि तीनकडे उतरण्यासाठी केलेला आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे इथे पायऱ्या नसून रॅम्प तयार केलेला आहे. रॅम्प तयार केल्यामुळे लोकांना चालण्यासाठी अजूनही सोयीस्कर ठरणार आहे. तर आपण हे स्टेशन पाहू शकता, बरंच मोठं स्टेशन आहे आणि भविष्यामध्ये इथून ट्रेन सुरू होणार आहेत. कारण पुणे जंक्शनवरती भरपूर लोड आहे. कारण पुणे जंक्शनवरती भविष्यामध्ये जे प्लॅटफॉर्मचं जे रुंदीकरण म्हणू शकतो किंवा प्लॅटफॉर्मची संख्या म्हणू शकतो आपण, ते वाढवणं पॉसिबल नाही आहे आता. आणि जागेच्या अभावामुळे
भविष्यामध्ये हडपसर हे मोठं टर्मिनल बनेल आणि काही गाड्या म्हणजे आपण म्हणू शकतो जवळपास अर्ध्या गाड्या पुणे जंक्शनवरून सोडण्याच्या ऐवजी त्या हडपसर जंक हडपसरवरून किंवा हडपसर टर्मिनलवरून सोडण्याचा प्रयत्न रेल्वेचा असणार आहे. आणि त्याच्याच अनुषंगाने हे स्टेशन आता रिडेव्हलपमेंटच्या अंडर येत आहे. आपण पाहू शकता की भरपूर मोठं स्टेशन आहे, तीन प्लॅटफॉर्म ऑलरेडी आहे तिथे आणि मध्ये आपण हे दोन लाईन बघू शकता, मेन लाईन, त्यानंतर हे तीन प्लॅटफॉर्म आणि I think अजून एक पुढे लाईन दिसत आहे. तर हे असं स्टेशन आहे हडपसरचं. तर आपण आता प्लॅटफॉर्म नंबर दोन आणि तीनकडे जाऊ, बघू त्या साईडला काही डेव्हलपमेंट आहे का, काही रेल्वेचं वर्क आहे का. कारण प्लॅटफॉर्म नंबर वनवरती आपण पाहिलं तर इतकं जास्त काम आपल्याला काही दिसलं नाही, काही थोडंफार डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. तर स्टेशनचा जे रिडेव्हलपमेंटचा खर्च आहे तर तो जो आहे तो तीनशे करोड, म्हणजे स्टेशनची बिल्डिंग आणि स्टेशनच्या अंतर्गत आणि स्टेशनच्या बाहेरील जे काम आहेत त्याच्यासाठी तीनशे करोड आणि लँड ॲक्विजिशनसाठी चारशे पन्नास कोटी रुपये, म्हणजे इतका सातशे पन्नास कोटी हा टोटल हा स्टेशन रिडेव्हलपमेंटचा खर्च जो आहे ते बजेट त्याचं तेवढं आहे. त्यापैकी किती यूज झाला आहे ते आपल्याला आपल्यासमोर दिसतच आहे. सगळं पाहता एक सत्तर ते ऐंशी टक्के काम झालेलं मला तरी दिसत आहे, परंतु अजून काही काम बाकी असेल तर येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला ते दिसेलच. स्टेशनच्या ह्या साईडला बघायला गेलं ना, एका साईडला तर वॉलच्या ऐवजी असे पॅनल बसवलेले आहेत, म्हणजे नवीन टेक्निक आली आहे कॉस्ट कटिंगची, वॉल बसवण्याऐवजी असे पॅनल बसवलेत. प्लॅटफॉर्म नंबर तीनवरती हडपसरच्या आपण आहेत आणि आपण हे पाहू शकता की हे ट्रेन्समध्ये जे वॉटर फिलिंग होतं त्या वॉटर फिलिंगसाठी जी सिस्टीम आहे त्या सिस्टीमचं सुद्धा कन्स्ट्रक्शन इथे चालू आहे. आपण पाहू शकता हे इतकं कन्स्ट्रक्शन झालं आणि इथून पुढचं कन्स्ट्रक्शन थोडंसं बाकी आहे. तर हे सुद्धा एक नवीन डेव्हलपमेंटचा भाग म्हणून आहे, कारण ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत ना त्या इथे थांबणार आहेत आणि लांब पल्ल्याच्या गाड्या इथून सुरू होणार किंवा इथे थांबणार आहेत त्या, त्यामुळे त्यांच्यामध्ये जे वॉटर फिलिंग होणार आहे ते इथूनच होणार आहे. आपण ह्या साईडला पाहू शकता बघा, हे सर्व मगरपट्टा सिटी आपल्याला दिसते इथून. प्लॅटफॉर्म नंबर दोन आणि तीन अजून एक्सटेन्शन व्हायले, खूप लेंथ वाढायली, म्हणजे असं वाटायला की जसं काय हुबळीचा रेकॉर्ड तोडते की काय हा प्लॅटफॉर्म. आपण पाहू शकता आपल्या मागे हे हडपसरचा बोर्ड आणि इकडे हे प्लॅटफॉर्मचं जे एक्सपान्शन आहे अजून पुढे वाढत चाललेलं आहे, भरपूर लांब आहे पुढे, आपण पाहू शकता तिथपर्यंत एक्सपांड होतोय प्लॅटफॉर्म. हे काम चालू असलेलं दिसतंय आपल्याला इथं.
विश्राम कक्ष, त्यानंतर हे प्रतीक्षालय, द्वितीय श्रेणी प्रतीक्षालय बघू शकता आपण. एकदम साधारण असं प्रतीक्षालय दिसतंय. असं वाटतंय मला इथे पैसा वाचवलेला दिसतोय. इतकं साधारण प्रतीक्षालय नसायला पाहिजे. हे बघू शकता आपण इकडे. <laughs> सध्या हडपसर स्टेशनवरती एक गाडी पास होत आहे. आपण व्हिडिओ करता करता एक गाडीचं आगमन इकडे झालेलं आहे, परंतु फुल स्पीडमध्ये आहे गाडी, आपण पाहू शकता. आणि त्यासोबतच आपण बघायला गेलं तर प्लॅटफॉर्मचं जे लांबी आहे ती सुद्धा वाढवण्यात आलेली आहे इकडे. तर आपण आपल्या समोर हे पाहू शकता की हे दोन आणि तीन नंबर प्लॅटफॉर्म आणि एक नंबर प्लॅटफॉर्म आपण आपल्या मागं बघू शकता हे किती लांबपर्यंत स्टेशन आहे. आणि हे इकडचे जे प्लॅटफॉर्म बांधला आहे हा आणि एक नंबर, हे जुनं स्टेशन पाहू शकता आपण त्या साईडला. आणि हे अजून त्याचं लांबी आहे प्लॅटफॉर्मची, ही लांबी वाढवलेली इकडे. हे कशामुळं केलंय तर लांब पल्ल्याच्या ज्या तेवीस चोवीस कोचेसच्या ज्या गाड्या असतील त्या गाड्या पूर्णपणे ह्या प्लॅटफॉर्मवर मावल्या पाहिजेत आणि त्यामुळे हे जे लांबी आहे ते प्लॅटफॉर्मची वाढवण्यात आलेली आहे हडपसर येथे. एक अजून गोष्ट ऑब्झर्व केली का मित्रांनो, हे जे नवीन बोर्ड बसत आहेत, आता आपण आपल्या समोर जे बोर्ड पाहू शकता ना, हे नवीन स्टाईलचे बोर्ड आहेत. आपण बघू शकता प्लॅटफॉर्म नंबर वन हा जो बोर्ड आहे ना, हे अमृत भारत स्टेशन स्कीम अंतर्गत जे काही नवीन स्टाईलचे बोर्ड लॉन्च झालेत त्यानुसार हे बोर्ड बांधलेले आहेत, आपण पाहू शकता बघा. तर हे स्टेशन रिडेव्हलपमेंट त्याच्याच अंडर त्याच्याच खालचा भाग आहे अमृत भारत स्टेशन स्कीम अंतर्गत. तर मित्रांनो, हा होता हडपसर रेल्वे स्टेशनच्या काही रिडेव्हलपमेंट आपण पाहिलं. ह्याबद्दल अजून कोणाला काही माहिती असेल हडपसर स्टेशनबद्दल, आता कसं आहे की पुणे रेल्वे स्टेशनचं रिडेव्हलपमेंट चालू होणार आहे आणि त्यानंतर माझ्या मते ॲटलिस्ट काही महिन्यापर्यंत किंवा काही एक एखादं दोन वर्ष हडपसर आणि त्या बाजूला खडकी किंवा शिवाजीनगर, तर ह्या दोन स्टेशनवरती ट्रेन डायव्हर्ट होणार आहेत. म्हणजे पुणे जंक्शनमध्ये आता ट्रेन थांबणार नाही आहेत, जेव्हा pune junction रिडेव्हलपमेंटच्या अंडर येईल तेव्हा, आणि ह्या दोन स्टेशनवरती ट्रेन थांबतील. त्यामुळे ह्या स्टेशनचं रिडेव्हलपमेंट, रिमॉडेलिंग जे काय म्हणायचं आपण ते चालू आहे. आणि अशा पद्धतीनं हा व्हिडिओ आपण इकडेच थांबवू आता. जर कोणाला काही माहिती असेल ह्याबद्दल अजून तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, बाय.